नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा जे अपडेट आहे ते अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हे अपडेट आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, जो हा पीक विमा जो आहे हो, हा पीक विमा एक 15 ते 20 दिवसामध्ये हे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तो कोणत्या सालीचा पीक विमा आहे ते आपण नक्कीच हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचा 2020 या सालीचा जो विमा होता तो 220 कोटी इतका निधी हा वितरण करण्यास मंजुरी दिलेली आहे. तर शेतकऱ्यांना हा जो पीक विमा आहे, खरीप 2020 सालीचा जो राहिलेला पीक विमा आहे, धाराशिव जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना हा पीक विमा हा त्यांच्या खात्यावर 15 ते 20 दिवसामध्ये हा जमा होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, जर हा पीक विमा 2020 ज्या शेतकऱ्यांचा राहिलेला होता त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आणि जे अनुदानाचं जे अपडेट आहे, ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली असेल तर त्या शेतकऱ्यांना एक 3 ते 4 दिवसात तेही खात्यावर हे अनुदान राहिलेले जमा होऊन जाईल. शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत जर माहिती हवी असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.